महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे कालपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. काल 12 जिल्ह्यात पैसे वाटप झाले आणि आज 12 जिल्ह्यात पैसे वाटप कंप्लीट झालेले आहे. म्हणजे आता टोटल 24 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक अकाउंटमध्ये जमा झाले आहे.
बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी झाली आहे. पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर महिलांच्या रांगा लागल्या आहेत.
तुम्हाला देखील मेसेज आला असेल की लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहे. बहिणींना या 24 जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येतोय आणि काही बहिणींना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असं 3000 रुपयाचा मेसेज बहिणींना पाहायला मिळतोय. आणि भरपूर बहिणींना फक्त ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा झाले असं आपल्याला मेसेज पाहायला मिळतोय. आता यामागचं कारण काय असू शकतं? कोणाला फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि कोणाला ऑगस्ट सोबत सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे 3000 रुपयाचा मेसेज आलेला आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता 14वा हप्ता आणि 15वा हप्ता सोबत वाटप होतोय का, का चुकून कोणाला डबल हप्ता दिला गेलेला आहे, या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो. पैसे जे जमा झालेले आहे बँक खात्यामध्ये ते 1500 रुपये प्रमाणे मेसेज आलेले आहे. तर हे लाडकी बहीण योजनेच्या आता सप्टेंबर महिन्याचे देखील पैसे सुरू केलेले आहेत. तुमच्यासाठी आनंदाची बातमी, फक्त तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता नाही तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील मिळतोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला तर फक्त 1500 रुपये आले आणि 1500 रुपये प्रमाणे आलेले आहे, सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आलेच नाही, 3000 रुपये जमा झाले नाही. तर तुम्हाला माहिती देतो की लाडकी बहीण योजनेच्या आधी 1500 रुपयाचा मेसेज येईल. काही बहिणींना सोबत मेसेज आलेला आहे, काही बहिणींना एक मेसेज आधी आलेला आहे, दुसरा मेसेज त्यांना एक दिवसानंतर आलेला आहे. त्यामुळे घाबरून जायचं गरज नाही की लाडक्या बहिणींना पैसे कधी येतील तुम्हाला वाटत असेल. यासोबत मी तुम्हाला सांगतो 1500 रुपये जे बहिणींना आलेले आहेत, आता समजा तुम्हाला आज 1500 रुपये आलेले आहेत तर तुम्हाला कदाचित उद्या 1500 रुपये येतील, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये, असं टोटल तुम्हाला 3000 रुपये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये सर्व बहिणींना 3000 रुपये प्रमाणेच पैसे येणार आहे. ही मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. 3000 रुपये म्हणजे 2 हप्त्याचे पैसे वाटप झालेले आहे. हा, कोणाला मेसेज आधी येतो, कोणाच्या अकाउंटमध्ये लवकर जमा होतो दुसरा हप्ता, तर कोणाच्या अकाउंटमध्ये थोडा उशीर होऊ शकतं, घाबरायची काही गरज नाही. आता तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतो की ज्या बहिणींना अजून एकही मेसेज आलेला नाही, म्हणजे 1500 रुपये सुद्धा जमा झालेले नाही, 24 जिल्ह्याचे नावं मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यांपैकी राहत असाल आणि जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला तात्काळ अंगणवाडीच्या सेविकांकडे जायचंय. अंगणवाडीच्या सेविकांकडे का जायचंय? कारण या योजनेची चौकशी दरम्यान ज्या अपात्र बहिणींची यादी आहे ती अंगणवाडीच्या सेविकांकडे देण्यात आलेली आहे. अंगणवाडीच्या सेविकांकडे मोबाईल आहे, प्रत्येक गावात अंगणवाडीच्या सेविका असतात.
प्रत्येक गावामध्ये अंगणवाडीच्या सेविकांच्या माध्यमातून तुम्हाला आता अपात्र बहिणीची यादी पाठवण्यात आलेली आहे. तुम्ही कदाचित एकदा अंगणवाडीच्या सेविकांकडे जाऊन ती यादी तपासून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी ऑलरेडी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होतोय, पण ज्या बहिणींना अजून एकही मेसेज आलेला नाही त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडीच्या सेविकांकडे जाऊन ही माहिती चेक करून घेणं गरजेचं आहे. कारण एकदा कधी तुम्ही अपात्र झाला तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 14वा, 15वा, 16वा यापुढे येणारा एकही हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार नाही. योजना जर तुम्हाला कायमस्वरूपी चालूच ठेवायची असेल तर तुम्ही एकदा नक्कीच चेक करा खात्रीशीर. हा, जर तुम्हाला एक हप्ता आला असेल जायची काही गरज नाही, म्हणजे तुम्हाला हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. दुसरा जो हप्ता असणार आहे सप्टेंबर महिन्याचा थोडा उशीर होऊ शकतो, पण तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तुम्ही पात्र बहिणींच्या यादीमध्ये आहेत. असं नाही की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत. ठराविक बहिणी आहेत त्यांची यादी आलेली आहे. एका गावामध्ये प्रत्येक बहिणी, जसे की एका कुटुंबामध्ये दोनच बहिणींना लाभ दिलेला आहे. एका कुटुंबामध्ये दोन बहिणीपेक्षा जास्त असतील तर त्यामधून फक्त दोन बहिणींना लाभ मिळेल, बाकीच्या महिला कट होतील. असं भरपूर काही क्रायटेरिया चौकशी आहे. तुम्ही ऐकली असेल, भरपूर बातम्या आल्या आहे की कोणाकडे चार चाकी वाहन नकोय, शेतजमीन नकोय बहिणींच्या नावावर, त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरलेला नकोय. आता 2025च्या 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल त्यांना सुद्धा लाभ बंद होतोय. ही सर्व माहिती आलेली आहे कशामधून? ही चौकशीच्या दरम्यान आलेली आहे. ही चौकशी कोणी केलेली आहे? अंगणवाडीच्या सेविकांनी ही चौकशी करून ही माहिती भरलेली आहे. आता अंगणवाडीच्या सेविकांकडे फक्त एवढीच यादी आहे की अपात्र बहिणीची यादी. यादीमध्ये नाव नसेल तर काळजी करायचं नाही, पण नाव जर असेल तर तुम्हाला ते नाव घेऊन आणि जर खरोखर तुम्ही गोरगरीब महिला असेल, तुम्ही पात्रता असाल तर तुम्ही यासाठी तुम्ही अर्ज सुद्धा करू शकता. अर्ज करून तुम्हाला पुन्हा तुमची योजना सुरू होऊ शकते. त्याला थोडा वेळ लागेल पण परत तुमची योजना सुरू होईल. आता महत्त्वाची माहिती आपण पाहूया की कोणकोणत्या 24 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट झालेलं आहे. आतापर्यंत तुम्ही जोपर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तोपर्यंत पूर्ण 24 जिल्ह्यांमध्ये कंप्लीट झालेला असेल. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्हाला देखील मेसेज आलेला असेल. आता महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतो. लाडकी बहीण योजना सोबत आणखीन काही ज्या योजना आहेत त्या योजनेचे सुद्धा पैसे वाटप होत आहे. जसं की नमो शेतकरी योजना जी आहे त्या नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सुद्धा पैसे वाटप होत आहे. आणि सर्वात मोठा GR आलेला आहे. बघा, आता एक GRच्या माध्यमातून एक आर्टिकल आलेला आहे. त्या आर्टिकलची माहिती तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींना आर्टिकलच्या माध्यमातून आलेला आहे. सिलाई मशीन जे तुम्हाला देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे लाडक्या बहिणींना, त्यासाठी 6500 रुपये. बघा, अतिशय आनंदाची बातमी GR मध्ये माहिती आलेली आहे. लाडक्या बहिणींना शिलाई मशीन सुद्धा वाटप होणार आहे, त्यासाठी पैसे तुम्हाला दिले जाणार आहे. शिलाई मशीन दिले जाणार नाही, पण शिलाई मशीनचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. अतिशय आनंदाची बातमी, 6000 300 रुपये तुमच्या बँक अकाउंटला जमा करण्याचं राज्य शासनाचा GR आहे. लवकरच तुम्हाला या महिन्या पुढच्या महिन्यापासून तुमच्या बँक अकाउंटला जमा होतील. कदाचित त्याची प्रोसेस सुद्धा आहे. त्याची प्रोसेस कसं असणार आहे, सिलाई मशीनचा फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. सिलाई मशीनच्या जसंही फॉर्म सुरू होईल तात्काळ तुम्हाला व्हिडिओ बनवून कसा याचा फॉर्म भरायचा, कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ती माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या व्हिडिओला देखील लाईक करा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आपण आता जिल्ह्यांची नावं पाहूया, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे आणि याचा GR काय म्हणतो. इथं पाहू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं काल कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले आणि आज 12 जिल्ह्यात पैसे वाटप कंप्लीट झालेलं आहे, 24 जिल्ह्यांमध्ये कंप्लीट झालेले आहे आणि उर्वरित जिल्ह्यांची नावं सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आता महत्त्वाची माहिती आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता वाटप होतोय, आता मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या 12 जिल्ह्यांमध्ये कालच पैसे वाटप झालेले आहे. याची लिस्ट आलेली आहे, या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा जो होता तो या जिल्ह्यांमध्ये कंप्लीट झालेला आहे. दुसरा जो टप्पा आहे तो आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर येतो जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांची नाव आहे. हे दुसरा टप्पा आहे. बघा, या 24 जिल्ह्यांमध्ये पहिला आणि दुसरा टप्पा आता कंप्लीट झालेला आहे. आता तिसरा टप्पा जो ज्या जिल्ह्यांची नावं आलेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये अजून पैसे आले नसतील तर या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. हिंगोली, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांची नावं आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायचे बाकी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे उद्या तुम्हाला पैसे जमा होतील. सर्व लाडक्या बहिणींना 36 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्व बहिणींना 1500 प्रमाणे मेसेज आलेला आहे. फक्त जवळपास 10% बहिणींना फक्त 2 हप्त्याचे पैसे भेटलेले आहे. जवळपास याला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या अकाउंटला दोघं हप्त्याचे पैसे जमा होतील. कदाचित 2 दिवस लेट होऊ शकतं, 1 दिवस लेट होऊ शकतं, पण दोघं महिन्याचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला पैसे आले की नाही आणि किती आले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. 3000 रुपये आले का 1500 रुपये आले, दोघं हप्ते जमा झाले असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.